नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला येथे आवक आलेली पाचशे पन्नास क्विंटल जात आहे चापा हरभरा. जास्तीत दर पाच हजार चारशे पंचेचाळीस पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली आठशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे शा पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.